नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
हां सर.
नमस्कार, मी रघुनाथ गावडे, जिल्हाधिकारी परभणी. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार परभणी जिल्ह्यात एक अफवा पसरलेली आहे. ती अफवा अशी आहे की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एका इसमाचा कस्टोडियल डेथ झालेला आहे, सिव्हिल हॉस्पिटलला मृत्यू झालेला आहे, अशा स्वरूपाची खोटी बातमी ठिकठिकाणी पसरलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यात भीतीचं वातावरण असून काही दुकानं परभणी शहरामध्ये बंद करण्यात येत आहेत. तर मी नागरिकांच्या लक्षात आणू इच्छितो की अशी कोणताही प्रकार घडलेला नाही. कोणत्याही महिला अथवा पुरुषाचा मृत्यू कस्टडीमध्ये किंवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झालेला नाही. तरी नागरिकांनी अशा कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये व आपली दुकानं, प्रतिष्ठानं चालू ठेवावी व आपले दैनंदिन कार्यभार देखील चालू ठेवावा. कृपया अफवावर विश्वास ठेवू नका व इतरांना देखील आपण सांगावं की अफवावर विश्वास ठेवू नये. आपल्या दैनंदिन
परभणी शहरामध्ये, विशेषतः मार्केटमध्ये एक अफवा पसरलेली आहे की एका महिलेचा मृत्यू झालेला आहे, परंतु तसा कोणताही प्रकार झालेला नाही. तरी त्या अफवेवर कुणीही विश्वास ठेवू नका.
संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.